नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे प्रश्न आपण अपलोड करत आहोत. आज इतिहास या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा I am P क्वेश्चनवरती आधारित असलेला व्हिडिओ अपलोड करतोय, ज्यामध्ये टिपा लिहा या प्रश्नावरती आज आपण फोकस केलेला आहे. मित्रांनो, हे सगळे प्रश्न प्रत्येक प्रकरणात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत, प्रश्नपत्रिकेत आत्तापर्यंत कोणते प्रश्न येऊन गेले, या सगळ्या घटकांचा विचार करून प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर चला पाहूयात इयत्ता बारावी इतिहासामधील टिपा लिहा, जो दोन मार्कासाठी टीप असते आणि सहा मार्काचा एकूण प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, यापूर्वी आपण इतिहासाच्या संदर्भात नकाशा, मुद्द्यांवरती आधारित प्रश्न आणि संकल्पना चित्र यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या शेवटी त्यांची लिंक आहे किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये V I M P क्वेश्चनची लिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे विषयांचे I am P दोन हजार चोवीससाठीचे मिळून जातील. पहा मित्रांनो, यामध्ये Important question आपण देत आहोत, ते प्रथम तुम्हाला अभ्यासायचे आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला इतर प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल. I am P question हे फक्त तुम्हाला पास करू शकतात, परंतु हंड्रेड पर्सेंट आणि जास्तीत जास्त गुण मिळू शकत नाही. जास्तीत जास्त आणि टॉप करायचं असेल तर तुम्हाला संपूर्ण सिलेबस व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं असतं. I am P question हे त्या क्वेश्चनमधले इम्पॉर्टंट आपण बाहेर काढतोय की जे प्रथम तुम्हाला अभ्यासायचे आहेत, पण असे काही क्वेश्चन आहेत की त्याच्या व्यतिरिक्तही येणार आहेत, विचारले जाणार आहेत. तुम्ही पास होण्यासाठी विचार करत असाल तर I am P question तुम्हाला पास करते, पण टॉप करायचं आहे, चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्हाला त्या प्रकरणांमधले इतरही प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. चला मित्रांनो, हे सगळे Important question जर तुम्हाला असेच इतरही विषयांचे अजून हवे असतील आणि पाहायचे असतील, बोर्ड परीक्षेत अजून आपल्याला कुठल्या प्रकारचा विचार करायचा आहे, कोणते महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याचाही व्हिडिओ आपण अपलोड करत जाणार आहोत. परंतु हे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रथम चॅनल सबस्क्राईब करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. त्याच्यातला कोणताही व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो आपल्या मित्रांना शेअर करा. जो आवडला नाही, चांगला वाटला नाही तो शेअर करू नका, परंतु जो आवडला आहे, चांगला वाटला तो मित्रांना शेअर करा. ती माहिती मित्रांना पोहोचू द्या, त्यांनाही मदत होईल, त्यांनाही फायदा होईल त्याचा.
हे पहिलं एक महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे. नंतर जाऊयात आता आपण टिपा लिहा ह्या आपल्या प्रश्नांकडं. कोणत्या टिपांचा अभ्यास करायचा आहे? पहिल्या प्रकरणातल्या टिपा घेऊयात सुरुवातीला. प्रकरणांवाईजच आपण सगळे घेत जाऊयात आणि बोर्ड परीक्षेला कोणते येऊन गेले त्याचाही विचार याच्यामध्ये येऊन जाईल. यामध्ये महत्त्वाचा आहे तो म्हणजे युरोपातील धर्मयुद्ध काय आहेत, कोणते आहेत, कशा प्रकारचे आहेत. दोन मार्कासाठीचा प्रश्न असतो, तीन चार मुद्दे तुम्हाला याच्यामध्ये लिहिता आले पाहिजेत. दुसरा आहे वसाहतवादाचे अनिष्ट परिणाम, चांगले परिणाम वाईट परिणाम. एकदा पाहायला गेलं, कन्सेप्ट वाचायला गेली वसाहतवादाची तर दोन्ही पाहून घ्यायचे, पर प चांगले कोणते वाईट कोणते, दोन्ही जर एकाच वेळी अभ्यासलं तर लक्षात ठेवायला पण सोपं जातं. दोन्ही प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. तिसरा, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध हे कन्सेप्ट महत्त्वाचे आहे. आपण दुसऱ्याही प्रश्नांमध्ये कुठेतरी अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध पाहिलं असेल तर तिथंच व्यवस्थित अभ्यासा, त्याच्यावरती दोन मार्काची टीप लिहायची म्हटले तर तुम्हाला सेपरेट याचा अभ्यास करावा लागणार नाही. मग अशा काही संकल्पना असतील, काही घटक असतील की दोन ठिकाणी आले तर अभ्यास करायला जी संकल्पनेकडे जाल तेव्हाच परफेक्ट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे क्वेश्चन त्या कन्सेप्टचे सांगता येतात. त्यानंतर आहे कर्नाटक युद्ध, ते पण पाहून घ्या, कुठल्या प्रकारचे किती युद्ध आहेत आणि कुठल्या युद्धांमध्ये काय घडलेलं होतं. इतिहास म्हटल्यावरती तुम्हाला हे सगळं येत असलं पाहिजे. त्यानंतर पाच, पोर्तुगीजांची युद्धनीती कशी होती, स्पेशल काही गोष्टी त्याच्यात सांगण्यासारख्या असतात तर त्या तुम्हाला इथं तीन चार मुद्दे सांगता आले पाहिजे. फार छोटा प्रश्न आहे दोन मार्कासाठीचा, त्यामुळं तीन चार मुद्दे तुम्हाला सहज त्या कन्सेप्टवरती मांडता आले पाहिजे. इथले मार्क तुम्हाला जाता कामा नाही तुमचे, कुठलाही प्रश्न असू द्या, सोडवायचे आपल्याला ते नाही. तर तीन मला वाटतं याच्यातले यायला काही हरकत नाही, एक दोन जरी आले तरी आपलं काम त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर प्रार्थना समाज याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे आणि महत्त्वाचं वाटतं थोडा की या घटकांचा अभ्यास करणं. त्यानंतर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या समाजसुधारकांवरती देखील प्रश्न विचारले जातात. अजून कोण आहेत, किती आहेत, त्यांची माहिती आहे का आपल्याला? एकदा वाचून घ्या त्यांच्याविषयीची, एकदा वाचले तरी लक्षात राहण्यासारखे आहेत, फार काय त्याच्यावरती विचार करण्याची गरज नाही. त्यानंतर सावंतवाडीचा उठाव, आता असे बरेचसे उठाव झालेले आहेत. मग काही उठाव आपण दीर्घोत्तरी प्रश्नांमध्ये विचार केले, जसा अठराशे सत्तावन्नचा उठाव मोठा उठाव आहे तो, चले जाऊचं आंदोलन मोठं आंदोलन आहे, तर त्याचा अभ्यास केलेला असतो. असे काही छोटे मोठे उठाव असतील तर तेही पाहून घ्या. त्यानंतर आहे राणीचा जाहीरनामा, महत्त्वाची कन्सेप्ट आहे म्हणून विचारात घ्या, समजून घ्या. याच्यावरती भारताचं बरंचसं घटक अवलंबून होते ह्या जाहीरनाम्यांवरती. त्यानंतर आहे आझाद हिंद सेना. ही तर आत्तापर्यंत आपण बऱ्याच वेळेला ऐकलेली असेल, अजून पुस्तकातून एक दोन वेळा वाचले तर चार पाच मुद्दे काही कितीतरी मुद्दे तुम्हाला सहज या संकल्पनेवर सांगता येईल. अजूनही याच्यात काही संकल्पना आहेत की जी मी या ठिकाणी इन्क्लूड केले नाही, त्या टाळलेल्या आहेत. मला असं वाटतं की त्या विद्यार्थी सहज लिहू शकतील त्याच्यावरती प्रश्न आला तर. उदाहरणार्थ पल्स पोलिओ अभियान आहे किंवा त्याच्या संदर्भातली माहिती. पल्स पोलिओ एवढाच शब्द आला आणि टिपल्या म्हटले तर आपल्याला माहिती आहे पल्स पोलिओ काय प्रकार आहे, कशा पद्धतीने त्याचं शासन पूर्ण तो देशातून नायनाट करण्यासाठी किती प्रयत्न करते, कशा पद्धतीने पोलिओचे डोस फ्रीमध्ये दरवर्षी पाच वर्षाच्या आतील मुलांना दिले जातात, हे माहिती असलेला भाग आहे, तो घेतला नाही आपण. की ज्या किंवा ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण असे काही मुद्दे आहेत प्रदूषण पर्यावरणावरती आधारित असले ते घेतले नाही, ते तुम्ही डायरेक्ट ऑन the spot निवडून देखील लिहू शकाल. त्यानंतर आहे राष्ट्रसंघ. असे काही कन्सेप्ट आहेत की ज्या महत्त्वाचे आहेत, नव्याने आहेत, त्या मात्र तुम्हाला वाचणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे कामागाटा मारू, ही एक संकल्पना आहे, काय आहे ती पाहून घ्या, वाचा, शोधा पुस्तकामध्ये, तुम्ही वाचल्यानंतर कळून जाईल ती. यानंतर आहे तेरा शीतयुद्ध, ही देखील टीप आहे, महत्त्वाची आहे. चौदा आहे स्पीड पोस्ट, पोस्ट, भारतीय पोस्ट, पोस्टाच्या संदर्भामध्ये असलेली माहिती. एकदा स्पीड पोस्ट वाटायला गेलं की पोस्ट सगळं वाचून घ्यायचं ते, त्याच्यावरती कुठलीही कशी संकल्पना येऊ द्या, लिहिता आली पाहिजे. नंतर आहे नाटो संघटना. हे नॅटो संघटना आत्ताच्या म्हणजे पाठीमागच्या वर्षापासून थोडंसं युद्धामध्ये त्यांचा सतत नाव येतं आहे नॅटोचं. त्यामुळं जेव्हा कोणी हिस्ट्रीचे क्वेश्चन पेपर काढायला जाईल त्यावेळेस इतिहासामध्ये काय चाललेलं आहे, जगामध्ये काय चाललेलं आहे त्याचा विचार त्या व्यक्तीच्या मनावरती हंड्रेड पर्सेंट होतो. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीचा किंवा पेपर जेव्हा सेट केला असेल एक दोन तीन महिन्यात चार महिन्यापूर्वी, त्यावेळेस जगातली परिस्थिती किंवा त्याच्या आदल्या वर्षामध्ये परिस्थिती काय होती त्याच्यातलं काही कन्सेप्ट विचारात घेतलं जातं. सो मला वाटतं ही संकल्पना तुम्ही पाहून जावी. यानंतर सत्यशोधक समाज, मी आता सांगितलं की काही असे संघटना आहेत किंवा जे घटक आहेत ते व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. त्यामधला हा एक सत्यशोधक समाजाचा भाग होता. त्यानंतर सतरा भांडवलशाही अर्थव्यवस्था, त्यानंतर आहे निर्वसाहतीकरण, कन्सेप्ट आहे, टीप आहे, लिहिता येते आपल्याला त्याच्यावर. त्याचबरोबर मवाळवाद आहे, अलिप्ततावादी धोरण आहे, ह्या देखील कन्सेप्ट माहिती असल्या पाहिजे तुम्हाला. लेटेस्ट आत्ताचं खेलो इंडिया, इंडियामध्ये खेळांच्या बाबतीमध्ये बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोत्साहन दिले जाते आणि मोठ्या प्रमाणात खेळाडू निर्माण करण्याचं काम केले जाते. या वर्षामध्ये अबकी बार सो पार असं पंतप्रधानांनी लक्ष दिलं होतं आणि आपल्या खेळाडूंनी ते पूर्ण केले. शंभरच्या वर पदक तालिकेमध्ये आपण पोहोचलो इंडिया ऑलिम्पिकमध्ये. सो त्याचाही कुठंतरी विचार काही वेळेस होऊ शकतो. तर लेटेस्ट काही गोष्टी त्याचा आपण समावेश या ठिकाणी केलेला आहे. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आज टिपांचा विचार केला आहे. फक्त एवढ्याच नाही, माझा हेतू एक दोन तीन जरी याच्यातल्या टिपा आल्या तरी आपलं काम होऊन जाईल. एक जरी आले तरी दोन मार्क आपले फिक्स असणार आहेत. त्यामुळं कन्सेप्ट भरपूर आहेत, परंतु याच्यातल्या एखाद दोन जरी बोर्ड परीक्षेला आल्या तरी तुमच्यासाठी नक्कीच फायदा होईल. मग बाकीच्या नाही येणार का, नाही आल्या तर त्याची काळजी करू नका. बाकीच्या ठिकाणी आपण ज्या संकल्पना इतर मुद्द्यांवरचे प्रश्न असतील किंवा इतर जे अजून काही प्रश्न आपण पाहणार आहोत त्याच्यामध्ये त्यांची माहिती आपण ऑलरेडी अभ्यासलेली असेल, फक्त तो प्रश्न तिथं न विचारता त्याचा प्रश्न इकडे येईल. त्यामुळं काय घाबरण्यासारखी गोष्ट नाही, कुठंतरी त्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. इथला मी एखादा भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा पार्ट इथं सांगितला आहे, त्याच्यावर प्रश्न इथं नाही येता वैयक्तिक मतामध्ये तुमचं मत नोंदवा किंवा थोडक्यात उत्तर सकारण सांगा याच्यामध्ये जाईल. पण कन्सेप्ट तीच आहे, प्रश्न तोच आहे, प्रश्न त्याच्यावरच आहे, फक्त वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळं अभ्यास करताना संकल्पना व्यवस्थित करा, त्याच्यावर प्रश्न कुठे विचारला तरी उत्तर सांगता येऊ शकतं. तर मला वाटतं मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत, त्यांचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला अजून काही Important question तुमच्या शिक्षकांनी सांगितले असेल, इतर कोणी सांगितले असेल तर त्याचाही अभ्यास तुम्हाला करता येईल. वेळ असेल, टाईम असेल आणि करू शकत असाल तर करायलाच हवा. ठीक आहे मित्रांनो, तर चांगले गुण आपल्याला मिळतील. तुम्हाला एक मदत काय करावं हे कळत नाही, त्यामुळं काहीच करत नाही, त्यापेक्षा हे करून जा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.